Jitendra Awhad म्हणाले, एकेरी शब्द वापरणे हे त्यांचे संस्कृती आहे. मुश्रीफ यांच्याशी मी माझ्या राजकीय जीवनात 5 मिनिटे सुद्धा बोललेलो नाही. 2019 पवार साहेबांच्या घरी मीटिंग झाली होती, त्यावेळी सगळे नेते उपस्थित होते. त्यावेळीला भाजपसोबत जाण्यासाठी मुश्रीफ यांनी टोकाचा विरोध केला होता. मी पत्रावर सही केली, पण बाहेर आल्यावर जयंत पाटील यांना सांगितलं की मला हे मान्य नाही. जयंत पाटलांना देखील ते मान्य होतं. ते पत्र आजही जयंत पाटलांच्या खिशात आहे. माझ्या नादाला लागू नका. बोलायला गेलो तर मी कधी कोणाला धोका दिला नाही. एकदा लढाई करायचे ठरवली तर पुढे जो निर्णय होईल तो होईल. सदाशिव मंडलिक यांच्यासोबत तुमचे काय संबंध होते, त्यांनी तुम्हाला कुठपर्यंत आणलं हे सर्व कोल्हापूरकरांना माहीत आहे. माझ्या नादाला लागू नका. बोलायला गेलो तर मी खूप खोलात जाईल. मी माझ्या बापाची कधीच गद्दारी केली नाही, असे Jitendra Awhad म्हणाले.